लाडक्या बहिणींना आनंदाचा धक्का, महिलांना सरकारकडून मोठं सरप्राईज. एकवीसशे नाही तर तीन हजार रुपये वाटपाला सुरुवात झाली. महिलांसाठी मोठी गुड न्यूज आली. आता सर्वांना तीन हजार रुपये, सगळ्या अटी काढल्यात, कुठलीही पडताळणी होणार नाही. सर्वांना सरसकट पैसे देण्याचे आदेश. तुमच्या जिल्ह्यात केव्हा पैसे येणार वेळापत्रक जाहीर. याच बारा बँकांमध्ये पैसे येणार, अटी काढलेल्या आहेत, पण आता कोणत्या बँकेचं खातं आहे हा महत्त्वाचा प्रश्न उरतोय. खूप मोठी खुशखबर आज सकाळी त्या ठिकाणी आली होती. काही दिवसांपासूनच माता भगिनींमध्ये खूप वातावरण तापलं होतं. जो मुद्दा होता की लाडक्या बहिणींची संख्या कमी होणार, स्क्रुटिनी म्हणजेच अर्जांची फेरपडताळणी होणार, फॉर्मांची छाननी होणार, तपासणी होणार आणि ज्यामध्ये महिलांना धक्का बसला होता. महिलांना भीती वाटत होती की आमचं नाव कट होणार का, आणि असंही सांगण्यात आलं होतं की कागदपत्र जमा करावं लागतील, उत्पन्नाचा दाखला वगैरे वगैरे. पण या सर्व गोष्टींना आता त्या ठिकाणी पूर्ण विराम मिळाला आहे. महिलांची छाननी होणार, महिला रद्द होणार, बऱ्याचशा मा-, माता भगिनी लाभार्थी यादीतून बाहेर जाणार. पण खुशखबर आली की आता कुठल्याही महिला ज्या आहेत त्या कमी होणार नाही. एकंदरीत महिलांची संख्या तेवढीच राहणार आहे. मुख्य ज्या आदिती तटकरे महिला व बाल विकास मंत्री ज्या माजी होत्या, तर त्यांनी पत्रकारांशी बोलताना ज्या मंत्री होत्या पहा की त्यांनी क्लिअर केलं आहे की कुठल्याही प्रकारची सरसकट तपासणी होणार नाही. त्या काय म्हणाले हा व्हिडिओ आपण लावून दाखवणार आहोत. आणि त्याबरोबरच एक मोठी खुशखबर त्या ठिकाणी आली की पहा सर्वांना तीन हजार रुपये मिळणार आहेत. पहा एकवीसशे रुपये, पंधराशेचे एकवीसशे त्या ठिकाणी झाले होते, पण आता एकवीसशे नसून तीन हजार रुपये या तारखेला दिले जाणार आहेत. वेळापत्रक देखील आहे. तू आधी ज्या ठिकाणी कुठले जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये पैसे, त्यानंतर पुढचे जिल्हे आणि पुढचे, म्हणजे टप्प्या टप्प्याने हे पैशांचं वितरण त्या ठिकाणी होणार आहे. पण महिलांना खूप मोठं सरप्राईज, आनंदाचा धक्का त्या ठिकाणी मिळालेला आहे. सर्व अटी देखील काढल्या आहेत. आता पुन्हा अर्ज देखील करता येऊ शकतो याविषयी देखील आता त्या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. तीन ते चार अतिशय महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचे अपडेट बँक खात्यांविषयी आहे. बँक खात्याच्या संदर्भात देखील एक महत्त्वाची अपडेट आहे. महिला खूप आनंदी झालेल्या आहेत. अटीमुळे अर्ज रद्द होतो की काय, लाभ बंद होतो की काय, पाच वर्ष जोपर्यंत मिळणारे पैसे जे होते ते बंद होतात का काय, यामुळे वातावरण तयार झालं होतं. महिलांमध्ये भीतीचं वातावरण होतं. छाननी होते, छाननीमध्ये काय मागितलं जाईल, काय बघितलं जाईल हे त्या ठिकाणी क्लिअर होतं. पण त्यातच ज्या आदिती तटकरे आहे, महिला व बाल विकास मंत्री, ज्यांच्या विभागाच्या त्या मंत्री होत्या, त्याच विभागामार्फत महिलांना पैसे दिले जात होते, त्या काय म्हणाल्या एकदा आपण व्हिडिओ त्या ठिकाणी लावून दाखवणार आहोत. एक्झॅक्टली त्या काय म्हणाल्या आहेत ज्यामुळे महिला आनंदी झालेल्या आहेत. आणि त्यानंतर पुढचे अपडेट की वेळापत्रक कसं आहे, कारण की महिलांना प्रतीक्षा आहे. आतापर्यंत सात हजार पाचशे बऱ्याचशा महिलांना आले असतील, काहींना अजून एकही रुपये आला नाही, तर काहींना दिवाळीचा बोनस आला नाही, गॅस सिलेंडरच्या पैसे त्या ठिकाणी जमा झाले नाही, तर त्यांना नेमकं केव्हा पैसे भेटणार त्या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील त्यावर काय भाष्य केलेलं आहे ते देखील आपण जाणून घेणार आहोत, ज्यामधून तुम्हाला समजेल की तुमच्या जिल्ह्यात पैसे केव्हा येतील. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय बँक खात्याचा आहे. बघा, कुठल्या बँक खात्यात हे पैसे येणार, बँक खाते कुठले चालणार नाही, याविषयी संपूर्ण सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. आता सरसगट छाननी होणार नाही, पण कोणत्या महिलांची नेमकं छाननी होणार हे लक्षात घ्या. कोणत्या महिलांचे बँक खाते बंद करण्याचे आदेश त्या ठिकाणी आहे, क्लिअर कट व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ अतिशय छोटा आहे, पण व्हिडिओ तुमच्या लाडक्या बहीण योजनेच्या पैशांचं भवितव्य ठरवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता लक्षपूर्वक पाहत राहा. पहा, सुरू करूयात हा व्हिडिओ. महिलांसाठी खुशखबर, महिलांना आनंदाचा धक्का, बहिणींना सरप्राईज. आज त्या ठिकाणी ऑर्डर दिली, सर्वांना मिळणार तीन हजार रुपये. अटी काढल्यात, वेळापत्रक जाहीर. पहा, माता भगिनींमध्ये वातावरण तापलं होतं, भीतीचं वातावरण झालं होतं की फॉर्मची छाननी होणार, त्यामध्ये कागदपत्र लागणार, काटछाट होणार, महिला रद्द होणार. पण काल त्या ठिकाणी आदिती तटकरे ज्या होत्या तर त्यांनी मीडियाला स्पष्ट सांगितलेलं आहे. पहा, त्या काय म्हणाल्या की छाननी सरसकट होणार नाही, छाननी जी होती ती सरसकट होणार नाही. तर काय होतं की चर्चा काय सुरू होती ती एकदा ऐकून घेऊ. बालविकास मंत्री महिला आदिती तटकरे काय म्हणाल्या ते जाणून घेऊ. आणि त्यानंतर तीन हजार रुपये मिळवण्यासाठी कोणतं बँक खातं लागणार, कोणत्या जिल्ह्यात हे पैसे येणार, वेळापत्रकाविषयी जी अपडेट आली आहे ती काय होणार आहे. सगळ्यात आधी असं होती की स्क्रुटिनी होणार. तर स्क्रुटिनी होणार म्हणजे काय की पहा, जुलैमध्ये फॉर्म भरण्याची सुरुवात झाली होती आणि फॉर्म जी होती म्हणजे जूनमध्ये त्या ठिकाणी सुरुवात झाली होती. जूनमध्ये जी योजना आली त्यानंतर जुलैपासून हप्ते वाटपाला सुरुवात झाली. फॉर्म भरण्याच्या वेळेस त्या ठिकाणी निकष सुरू होते, निकष बदलले गेले होते. आता निकष काय होते की अडीच लाखाच्या आत उत्पन्न पाहिजे, कोणी आयकरदाता नसावा, महिलांच्या त्या ठिकाणी कोणी सरकारी कर्मचारी नसावा, एका घरात दोन त्या ठिकाणी लाभार्थी असो, म्हणजे असे बरेचसे मुद्दे होते. घरात फोर व्हीलर नसावी, हे मुद्दे होते. आता त्यावेळेस हमीपत्रामध्ये सर्व गोष्टी क्लिअर केल्या होत्या. तर काय आलं की ज्यावेळेस निवडणूक सुरू होती, निवडणूक झाली आणि त्यावेळेस त्या ठिकाणी भरपूर मीडियाद्वारे अशा काहीतरी न्यूज यायला लागले की आता अटी चेक होणार, ज्या महिलांचं उत्पन्न जास्त होतं तरी लाभ घेतला त्यांची नावे कट होणार, नावे रद्द होणार. तर सगळ्यात आधी ज्या आदिती तटकरे ज्या होत्या त्यामध्ये त्यांनी क्लिअर केलंय की सरसकट सर्वांची छाननी होणार नाही. लक्षात घ्या, सरसकट सर्वांची होणार नाही, सर्वांची होणार नाही म्हणजेच काय तू म्हणजे पहा, इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. पहिला मुद्दा असा आहे की छाननी होणार नाही सरसकट, म्हणजे उदाहरणार्थ दोन कोटी चाळीस लाखाच्या वर त्या ठिकाणी अर्ज आहेत तर प्रत्येक अर्जाची छाननी होणार नाही. कारण की त्या स्पष्टपणे म्हणाले की ज्यावेळेस आम्ही अर्ज भरून घेतले त्यावेळेसच आम्ही एक विशेष प्रकारची छाननी केली होती, त्यावेळेस योजना व्यवस्थितपणे राबवली होती, त्यामुळे त्यात काही छाननी करण्याची गरज नाही. पण लाभार्थी कोणाचे होणार लक्षात घ्या. काय होतं, निवडणुकीआधी काही काही लोकांनी एकाच खात्यावर पन्नास पन्नास शंभर शंभर लोकांचे पैसे त्या ठिकाणी घेतलेले आहेत. तक्रारी आल्या होत्या, पण त्या असं म्हणाले की जर चुकीच्या पद्धतीने अर्ज भरले असतील, तक्रारी जर कुठून आल्या तर तिथली छाननी होणार आहे. म्हणजे कुठल्या तरी जिल्ह्यात कुठेतरी तक्रारी आल्या भाऊ तर तिथली छाननी होणार, सरसकट सर्व महिलांची छाननी होणार नाही. तर दिलासादायक बातमी समोर आली. आता त्यानंतर तीन हजार रुपये लक्षात घ्या, तीन हजार रुपये कोणत्या बँकेत येणार. आता तीन हजार रुपये कसे येणार लक्षात घ्या.
की एकवीस एकवीसशे रुपयाचा जो हप्ता होता पंधराशेचा वाढून एकवीसशे झाला होता, तर त्याविषयी अपडेट अशी समोर आली की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस म्हणाले की आम्ही आता अर्थसंकल्पाच्या वेळेस विचार करू, तर त्यावेळेस सुप्रिया सुळे ज्या होत्या तर ते त्यांना डायरेक्ट त्या ठिकाणी म्हणाले की म्हणजे त्यावर त्यांनी टीका करायला सुरुवात केली की फडणवीस साहेब जे होते ते म्हणाले की आम्ही विचार करू, तर मग त्यावर त्या ठिकाणी त्यांची त्या ठिकाणी त्यावर टीका सुरू झाली आणि त्यावर त्या ठिकाणी सुप्रिया सुळे असे म्हणाले की आता डिसेंबर तर संपत आलाय, पण एक जानेवारीपासून तरी महिलांना त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी पैसे द्यावेत असं त्यांनी त्या ठिकाणी म्हणालेलं आहे. पण त्यात त्यातच मीडिया रिपोर्टच्या नुसार अशी माहिती आलेली आहे की एकवीसशे रुपये जे आहेत तर ते नवीन अर्थसंकल्पापासून दिले जाऊ शकतात, पण तोपर्यंत म्हणजेच अर्थसंकल्प ज्यावेळेस एप्रिलमध्ये सादर होईल पण तोपर्यंत एकवीसशे रुपयाच्या ऐवजी पंधराशे रुपयाचा जो चालू हप्ता आहे तो मिळणार आहे. मग आता चालू हप्ता आता तुम्हाला कधीपर्यंत पैसे मिळाले कमेंट करा. तुम्हाला पहिले दोन हप्ते मिळाले का, नंतरचे दोन? त्यानंतर बऱ्याचशा महिला अशा आहेत की त्यांनी लेट अर्ज केलेत, तर काही महिलांची अशी प्रतीक्षा आहे की आम्हाला अजून अर्ज भरायचा बाकी, अर्ज करता येईल का? पण तुर्तास एक दिलासा असा मिळालेला आहे की पंधराशे रुपये जे आहेत तर ते तर शंभर टक्के मिळणारच आहेत, पण कदाचित सरकारने निर्णय घेतला तर एकवीसशे रुपये मिळू शकतात. आणि पहा डिसेंबर आता सुरू आहे, कदाचित डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता जो आहे तर तो एकत्र मिळेल आणि जर तो पंधराशे अधिक पंधराशे जर झाला तर तीन हजार रुपये त्या ठिकाणी मिळू शकतात आणि त्याचबरोबर एकवीसशे जर ठरले तर एकवीसशे अधिक एकवीसशे बेचाळीसशे देखील मिळू शकतात. पण तुर्तास जशी माहिती मिळत आहे की अर्थसंकल्पामध्ये तरतूद केल्याशिवाय जी आता एक पंधराशेची तरतूद ही आधीच्याच अर्थसंकल्पात झालेली होती, त्यामुळे पंधराशेची तरतूद तर फिक्स झालेली आहे, त्यामुळे योजना बंद नाही, अटी रद्द आहेत, सरसकट काही छाननी होणार नाही, पैसे तुम्हाला मिळणारच आहेत. ही गोष्ट डोक्यामध्ये त्या ठिकाणी एकदम क्लिअर करा. आता दुसरा मुद्दा जो असा आहे की कोणत्या बँक खात्यात पैसे येणार. आता भरपूर चॅनल्सवर असं आहे की याच बारा बँकेत येतील, याच दहा बँकेत येतील, याच्यात येतील, त्याच्यात येतील. तर लक्षात घ्या, एक याच्यामध्ये दोन मुख्य अटी अशा आहेत किंवा दोन मुख्य नियम डायरेक्ट डोक्यात फिट करून घ्या, परत कुठल्याही त्या ठिकाणी बँक विषयी शंका मनात ठेवू नका. तर बघा, तुम्ही आतापर्यंत योजनेचा फॉर्म भरला आणि तुमच्या खात्यावर एक जरी रुपया आला असेल, मग तुमची बँक कुठलीही असू द्या, राष्ट्रीयकृत असू द्या, खाजगी बँक असू द्या किंवा ग्रामीण बँक असू द्या, कुठली बँक असू द्या, पण एक जरी रुपया तुमच्या खात्यावर आतापर्यंत जमा झाला असेल तर तुम्ही बिलकुल काळजी करू नका, तुमचे पुढलेही पैसे येणार म्हणजे येणार. मग राहिला प्रश्न कोणाचा की ज्यांनी अर्ज भरलेत, सर्व गोष्टी क्लिअर आहेत, डॉक्युमेंट क्लिअर आहे, सर्व पात्रता केली, सर्व पूर्तता झालेली आहे, सगळ्या गोष्टी क्लिअर करूनही जर तुमच्या खात्यावर पैसे जमा झाले नसतील तर मग तुम्ही मात्र काळजी करायची. मग कदाचित तुमचे दोन पैकी म्हणजे तीन पैकी दोन प्रॉब्लेम असू शकतात. एक तर काय प्रॉब्लेम असू शकतो की तुमच्या अर्जाची स्थिती तपासा. दुसरी गोष्ट, अर्जाची स्थिती जर ओके असेल तर दुसरी गोष्ट तुम्ही काय करायचं आहे की तुमच्या आधार तुमचं आधार कार्ड आणि तुमचं बँक पासबुक घेऊन बँकेमध्ये जाऊन विचारणा करायची की आमचा आध-, पहिली गोष्ट विचारायची आमचं आधार लिंकिंग झालेलं आहे का, दुसरं आमचं डीबीटी ऍक्टिव्ह आहे का, दुसरा प्रश्न, आणि तिसरा प्रश्न आमचं बँक खातं ऍक्टिव्ह आहे का, आणि चौथा प्रश्न असा विचारायचा आहे की याच्यावर योजनेचे पैसे मग का आले नाही. तर या सर्व गोष्टी विचारून घ्यायच्या आहेत. आणि जर बँक खात्याला जर ब-, पतसंस्था असेल किंवा एखादी छोटी बँक असेल तर कृपा करून पोस्टामध्ये खातं उघडा किंवा स्टेट बँकेमध्ये खातं उघडा, जेणेकरून पुढचे पैसे येऊ शकतात. तर अशाच पद्धतीनं तीन हजार रुपये जे आहेत, म्हणजे कदाचित तीन हजार येतील किंवा पंधराशे किंवा एकवीसशे येतील, पण आता सर्व मोठी आनंदाची बातमी अशी झाली होती की कुठल्याही प्रकारच्या आता अटी म्हणजे सरसकट छाननी होणार नाही, काळजी करण्याची आता गरज उरलेली नाही. त्यामुळे बिलकुल आता त्या ठिकाणी काळजी करू नका, पैसे हे तुम्हाला येणार. फक्त बँक खाते, त्याचबरोबर तुमचं आधार लिंकिंग, डीबीटी ऍक्टिव्ह एनेबल आहे का हे बघून घ्या. आतापर्यंत पैसे जर आले असतील तुम्हाला तर, अ, तुमच्या बँक खात्यामध्ये बॅलन्स काहीतरी मेंटेन ठेवा, म्हणजे स-, त्या ठिकाणी विचार ना करा की याच्यात मिनिमम बॅलन्स किती ठेवायला पाहिजे. शक्यतो बऱ्याचशा ग्रामीण भागामध्ये ज्या बँका आहेत त्यांना पाचशे रुपयाचा असतो, काही बँकांमध्ये हजार रुपयाचा असतो, तर पाचशे ते हजार रुपये त्या ठिकाणी त्यामध्ये ठेवून द्या. कारण की जर खातं जर त्या ठिकाणी डिॲक्टिव्हेट झालं, अर्थात तसं होणार नाही, पण बँकांची मनमानी त्या ठिकाणी सांगता येत नाही, त्यामुळे पाचशे ते हजार रुपये त्या खात्यावर काढून ठेवा. अ, त्याचबरोबर कारण काय होणार आहे, पैसे आता कदाचित तुम्हाला, अ, गॅसचेही पैसे येतील, त्याचबरोबर हाही हप्ता येईल, तर त्यामुळे नक्कीच, अ, त्या ठिकाणी तुम्ही, अ, हे जे बँकेच्या गोष्टी क्लिअर करून ठेवा. तर ही अपडेट देण्यासाठी हा व्हिडिओ त्या ठिकाणी आपण बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमधून कळवा. कोणत्या, अ, तुम्ही जिल्ह्यातून बोलत आहात, आतापर्यंत किती पैसे आलेत, गॅस सिलेंडरचे पैसे जमा झालेले आहेत का, त्याचबरोबर बँक खातं कुठलं आहे, तर याविषयी जर काही शंका असेल तर तेही कमेंट करून कळवा. कुठलीही शंका असेल तर कमेंट करा. फार मोठ्या जर एक असंख्य संख्येने जर कमेंट तर ठिकाणी आल्या, आपण त्यावर एक सेपरेट व्हिडिओ देखील त्या ठिकाणी घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. ते जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.